हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. श्रीफळ अर्थात नारळ आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर या नारळाच्या झाडाच्या प्रत्येक अवयवाची काही ना काहीतरी उपयोग आहे, म्हणून या झाडाला कोकणामध्ये कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. जसं की ओलं नारळ, त्याचं पाणी आपण पिण्यासाठी वापरतो, खोबऱ्याचा वापर करतो खाण्यासाठी, सुकलेलं खोबरं, त्याचबरोबर नारळाच्या पानांपासून झाडण्यासाठी खराटा, घोळ वगैरे तयार केलं जातं. असा म्हणजे विविध प्रकारे औषधी देखील या नारळाचा वापर होतो. नारळाच्या प्रत्येक अवयवाचा काही ना काहीतरी उपयोग आपण करतो. नारळामध्ये पौष्टिक गुणधर्म आहे, त्यामुळेच या नारळाचा वापर खाण्यामध्ये, आहारामध्ये तर होतोच, पण औषध म्हणून देखील केला जातो. नारळाच्या झाडाला वाळलेल्या फांद्या, ज्याला आपल्या पारंपरिक भाषेमध्ये झावळ्या म्हणतात, त्याचे पारंपरिकरित्या चटया देखील बनवले जातात. या नारळाचा धार्मिक कार्यक्रमांमध्ये देखील वापर केला जातो. तर मंडळी, याच नारळाचा आपण कलशावरती देखील ठेवण्यासाठी उपयोग करतो. कुलदेवीच्या नावाने आपण मंगल कलश भरून ठेवतो, त्यावरती नारळ ठेवतो. तर या मंगल कलशावरील नारळाला कधी कधी कोंब येतो किंवा तडा जातो. तर मंगल कलशावरील नारळाला जर कोंब आला तर ते शुभ असतं की अशुभ? त्याचबरोबर कोंब आलेल्या नारळाचं काय करायचं, कलशावरील नारळाला कोंब आला तर आपण काय करायचं, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बरेच लोक आपल्या कुलदेवीच्या वेगवेगळ्या सेवा करत असतात. त्यामध्ये कुलदेवीच्या नावाचा मंगल कलश देखील बऱ्याच घरांमध्ये, उद्योग व्यवसायांच्या ठिकाणी स्थापित केलेला असतो. तर त्या मंगल कलशावरील नारळाला जर कोंब आला तर त्याकडे विष्णू भगवान किंवा माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून बघितलं जातं. थोडक्यात नारळाला कोंब येणं हा एक शुभ संकेत असतो. नारळाला कोंब आला म्हणजे काहीतरी वाईट होणार, अशुभ घडतंय अशी भावना आपल्या मनामध्ये ठेवायची नाही, अशी भीती आपण बाळगायची नाही. नारळाचा वापर जवळपास सर्वच धार्मिक विधींमध्ये केला जातो. थोडक्यात कोणत्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त असतं. देवी लक्ष्मी, गणपती किंवा विष्णूचं स्वरूप म्हणून हे श्रीफळ पूजनीय असतं. कोणतीही पूजा नारळाशिवाय पूर्णत्वास जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचं स्वरूप त्यात विराजमान असल्याची धारणा आपण मनात ठेवतो आणि त्यासाठी त्या नारळाची आराधना देखील करत असतो. त्याला देवतेचं स्वरूप आपण देत असतो.
तर बऱ्याच लोकांच्या आपण घरामध्ये गेलो, देवघर जर बघितलं किंवा काही त्यांचा व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथं बघितलं तर आपल्याला काहीतरी देवाचा फोटो आणि त्याच्यासमोर एका तांब्याच्या कलशावरती नारळ ठेवलेलं दिसतं, कलशाला काहीतरी धागा गुंडाळलेला दिसतो. तर हा जो कलश असतो तर तो कुलदेवीचा मंगल कलश असतो. कुलदेवीचा मंगल कलश कुलदेवीची एक सेवा म्हणून स्थापित केलेला असतो. बऱ्याच घरांमध्ये देखील मंगल कलश स्थापित केलेला असतो. तर तो मंगल कलश कधी स्थापन करायचा, कसा स्थापित करायचा याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण कलशात तो जो गडवा असतो त्यामध्ये फूल भरून पाणी ठेवतो आणि त्या नारळाची एक बाजू म्हणजे जी कलशावरती खाली असते तिला सतत पाणी लागतं आणि त्या पाणी लागल्यामुळे साहजिकच त्या नारळाला कोंब फुटतो. बघा, आपण एखादं बी बियाणं मातीत पेरलं, त्याला पाणी दिलं की ते त्यांना कोंब फुटतात आणि ते जमिनीवर वरती येतात. तसंच या नारळाच्या बाबतीत घडतं. नारळाला सतत पाणी लागून लागून देखील नारळाला कोंब फुटतो. मग नारळाला जर कोंब फुटला तर आपल्या मनात भीती तयार होती की नारळाला कोंब फुटलं, काहीतरी अशुभ घडेल का, हे शुभ आहे की अशुभ आहे, काय समजायचं? तर नेमकं नारळाला कोंब फुटणं हे अशुभ नाही. नारळाला कोंब फुटणं हा एक शुभ संकेत आहे. नारळाला कोंब फुटणं याच्याकडे आपण भगवान विष्णू किंवा माता लक्ष्मी किंवा आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून बघायचं असतं. नारळाला कोंब फुटतो, कधी कधी तर चक्क त्याच्यातून रोप उगवायला देखील सुरुवात असते. तर मग नारळाला कोंब फुटणं हा एक अतिशय शुभ संकेत मानला जातो. म्हणजे नारळाला कोंब फुटतो म्हणजे थोडक्यात एका नव्या जीवाची, नव्या आयुष्याची सुरुवात होणार असते. मग कोणत्याही ठिकाणी कोणत्याही स्वरूपात एखाद्या नव्या जीवाची सुरुवात होणं, नव्या आयुष्याची सुरुवात होणं हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. म्हणजे बघा, एखादी स्त्री प्रेग्नेंट आहे हे जेव्हा कळतं तेव्हा आपल्याला सकारात्मक ऊर वाटतं, सात्विक ऊर्जेचं ते प्रतीक मानलं जातं. त्याचप्रमाणे अध्यात्मामध्ये देखील नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडं कमालीची ऊर्जादायी आणि सकारात्मक क्रिया म्हणून बघितलं जातं. त्यामुळे हा अशुभ संकेत मानायचा नाही. ही एक प्रगतीचं चिन्ह देखील समजली जातात. नारळाला जर कोंब फुटला तर आपली खूप प्रगती होणार असं आपण समजून घ्यायचं. त्यामुळं नारळाला कोंब फुटणं हे एक शुभसूचक असल्याची बऱ्याच लोकांची धारणा आहे. चैत्र नवरात्र उत्सव असेल, शारदीय नवरात्र उत्सव असेल तेव्हा देखील आपण घटस्थापना केलेली असते. त्या घटावरती देखील नारळ ठेवतो, खाली पाणी असतं, मग त्या नारळाला सतत पाणी लागून लागून त्याला देखील कधी कोंब फुटतो. तर मग नवरात्र उत्सव दरम्यान किंवा एखाद्या शुभ प्रसंगी किंवा मग आपल्या घरात जो मंगल कलश आपण भरलेला असतो त्यावेळेस जर नारळाला कोंब फुटलं तर साक्षात लक्ष्मीचा वरद हस्त तो मानला जातो. जे लोक ज्योतिषविद्येचा अभ्यास करतात तर त्यांच्या मते हे एक भावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचे संकेत मानले जातात. हा एक शुभ संकेत मानला जातो. पौराणिक कथा आणि धारणांनुसार नारळाचं रोप विष्णू आणि लक्ष्मी यांनी पृथ्वीवरती आणलं होतं. सोबत होती कामधेनू. नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्ष म्हटलं जातं. त्यामुळे नारळाला कोंब येण्याचा संबंध साक्षात विष्णूच्या आशीर्वादाशी जोडला जातो. नारळाला कोंब येतो, मग हळूहळू तो मोठा होऊन त्याचं रोपात रूपांतर होऊ लागतो. मग थोडक्यात काय, एका नव्या जीवाची, नव्या आयुष्याची, एका सेपरेट नारळाच्या झाडाची सुरुवात होणार असते. म्हणजे हा ही एक सात्विक ऊर्जा आहे, शुभ संकेत आहे. त्यामुळे नारळाला कोंब आल्यावरती तो अशुभ संकेत आपण मानायचा नाही. नारळाला कोंब येणं हे अत्यंत शुभ आहे. मग ठीक आहे, आता नारळाला कोंब आला, तुम्ही देवघरात मंगल कलश भरून ठेवला आहे, त्या नारळाला कोंब आलाय तर मग काय करायचं? नारळाला कोंब आलाय हे तुम्हाला कळालं तर तुम्ही तो नारळ काढून घ्यायचा, त्याऐवजी तो मंगल कलश पुन्हा स्थापित करायचा. कोंब थोडासा मोठा होण्यासाठी तो नारळ चार पाच दिवस तुम्ही एखाद्या पोत्यात गुंढळून पाण्यामध्ये ठेवायचं, त्याचं व्यवस्थित थोडंसं रोपटं तयार होऊ द्यायचं. डायरेक्टच तुम्ही कोंब जमिनीत लावला नारळ, तो तसाच जमिनीत गाडला तर त्याचं रोप शक्यतो येत नाही. मग नारळाचा कोंब येण्यासाठी व्यवस्थित झाड तयार करण्यासाठी तो नारळ एका पोत्यात गुंडाळून ओला करून ठेवायचा, म्हणजे तो कोंब व्यवस्थित वाढतो, त्याचं नवीन रोप व्यवस्थित तयार होऊ लागतं. आणि मग तुम्ही तो जमिनीत एक खड्डा घेऊन तिथे तो नारळ तुम्ही लावला तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या अंगणात तुम्ही नारळाचं झाड तयार करू शकता. किंवा मग तुम्हाला तुमच्या अंगणात नारळाचं झाड नको असेल, घराजवळ जागा नसेल तर कलशावरील नारळाला कोंब आला तर त्याचं नक्की काय करायचं? तो नारळ घ्यायचा, इकडे तिकडे कुठेही टाकायचा नाही. तो एक शुभ संकेत असतो, नव्या जीवाची सुरुवात असते. मग आपण त्याला आधार देण्यासाठी तुम्ही एखादं मंदिर असेल, गार्डन असेल तर तिथे नेऊन तुम्ही तो नारळ जर जमिनीत लावला तर एक नवीन नारळाचं झाड तयार होतं. एक शुभ काम देखील तुमच्या हातून घडतं आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात प्रगती देखील होते. तर अशा प्रकारे नारळाचा कोंब आला तर घाबरून जाण्याची गरज नाही, त्याचं तुम्ही नवीन झाड तयार करायचं आहे. नारळाला कोंब आला तर लगेच तुम्ही कलशावरील नारळ बदलून घ्यायचा. तो कोंब थोडासा मोठा झाला की लगेच तो जमिनीत गाडला की त्यापासून एक नक्कीच नवीन नारळाचं झाड तयार होईल. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवघरातील मंगल कलशावरील नारळाला कोंब आला तर ते शुभ असतं की अशुभ असतं हे जाणून घेतलं. त्याचबरोबर कलशा कलशावरील नारळाला कोंब आला तर त्याचं नक्की काय करायचं याबद्दलची देखील माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुमच्या मंगल कलशावरील नारळाला देखील कोंब कधी आलेला आहे की नाही, त्याचं तुम्ही काय केलं हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.